नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जे तुमच्यापर्यंत आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केट येथे सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सडमुक्का, अंगपडी व इतर सर्व गोष्टीला बांधून राहील. तर बघू शकतात व्हिडिओमधील एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे. एक 18 ते 20, 22, 25, 30 प्लस पर्यंत आपल्याला गाई खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात एकदम क्वालिटी गाई. पुढं वा मामा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचतील. दर हप्त्याला तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय खरेदी करून मिळेल. सडमुक्का, अंगपडीला दोन गोष्टी तुम्हाला बांधून. बघू शकतात शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर HF क्वालिटीच्या गाई खरेदी करून मिळेल. बघू शकतात क्वालिटी. 20 ते 25 प्लस असणाऱ्या बघू शकतात. ती सांगितली का रे? जाय ना मग. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय. तर ज्या कोणी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असतील, आपण व्हिडिओमधून नंबर व्हिडिओमधील देतो शेतकरी मित्रांनो.
याची किती भेंडी बसेल राहते म्हणून तुला.
तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मंगळवार बुधवार 2 दिवस मार्केट असतं.